श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत की मेष राशीच्या पत्नी ह्या कशा असतात, म्हणजेच काय की त्यांचा स्वभाव कसा असतो, त्यांचे गुण कसे असतात, ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या ज्या मेष राशीच्या व्यक्ती जवळच्या असतील, नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मेष राशीच्या पत्नी म्हणजेच काय की मेष राशीच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांचा स्वभाव कसा असतो ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा की मेष राशी राशीचक्रातली पहिल्या नंबरची रास आहे आणि मेष राशीचे स्वामी हे मंगळ ग्रह आहेत. त्याचप्रमाणे बघा की मेष राशी ही अग्नितत्वाची रास आहे आणि अग्नितत्वाची रास असल्यामुळे मेष राशीच्या व्यक्ती ह्या फार उत्साही असतात, तडफदार असतात आणि कुठल्याही कामात त्या अग्रेसर ह्या नक्कीच असतात. आणि त्यांचा स्वभाव हा थोडासा उग्र असतो, कारण की का की त्या अग्नितत्वाची त्यांची रास असल्यामुळे त्यांचा स्वभाव हा थोडा उग्र असतो. त्याचप्रमाणे बघा की मेष राशीचे चिन्ह हे मेंढी आहे आणि मेंढी हा जो प्राणी आहे तो आपल्या डोक्याने लढणारा प्राणी आहे. म्हणजेच काय की तो आपल्या डोक्याने शत्रूवर चाल करतो आणि एका एका डोक्याच्या धडकेने समोरच्याला गार करत असतो. तसाच स्वभाव हा मेष राशीच्या व्यक्तींचा असतो. ते आपले काम हे डोक्यानेच करत असतात. आणि बघा की मेष राशीच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना ब्लड प्रेशर आणि ऍसिडिटीचा त्रास असतो. त्याचप्रमाणे बघा की मेष राशीच्या ज्या स्त्रिया असतात त्या फार चपळ असतात आणि कुठलेही काम करताना त्यांना ते काम हे चपळाईने करायला आवडते आणि त्या कामात कुठलेही काम करताना त्यांना ते काम हळुवारपणे करायला आवडत नाही. त्यांचं असं म्हणणं असतं की कुठलेही काम हे जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर त्यांना ते आवडत असतं. म्हणजेच काय की त्या दिलेल्या कामात किंवा जे आपलं काम आहे त्या कामात नेहमी अग्रेसर असतात. त्याचप्रमाणे बघा की मेष राशीच्या स्त्रियांना हे मागे राहणे आवडत नाही. ते कायम कुठल्याही कामात, कुठल्याही कार्यक्रमात किंवा काहीही असलं की त्या पुढेच असतात. त्यांना नेहमी अव्वल येण्यास प्राधान्य असतं. त्यांना अव्वल नंबर हा आवडत असतो. त्याचप्रमाणे बघा की मेष राशीच्या स्त्रिया ज्या असतात त्या स्पष्ट बोलणाऱ्या असतात. त्यांच्या पोटात एक आणि ओठांवर एक असं कधीच नसतं. जे त्यांच्या मनात येईल, जे त्यांच्या पोटात असतं ते त्यांच्या ओठावर असतं. जे मनात येईल ते स्पष्टपणे बोलून मोकळे होतात. त्यांच्या ह्या स्पष्टपणे स्वभावामुळे समोरच्याला त्यांचा राग येतो. परंतु जरी समोरच्याला आपला राग आला तरी मेष राशीच्या स्त्रिया ह्या स्पष्टच बोलत असतात. त्यांना अस्पष्ट किंवा खोटेपणा अजिबात आवडत नाही. त्यांना कुठलेही काम करताना ते खरेपणानेच ते करत असतात. त्यांच्या मनात सत्य असतं, त्यांच्या बोलण्यात सुद्धा सत्यपणा असतो. त्यांना खोटेपणा अजिबात आवडत नाही. त्याचप्रमाणे बघा की मेष राशीच्या पत्नी ज्या असतात की त्या चपळ असतात आणि त्या चपळ असल्यामुळे त्यांना असं वाटतं की आपला नवरा किंवा आपला जोडीदारही आपल्यासारखाच चपळ असावा आणि त्यामुळे त्या त्याच्या कामावर, त्यांच्या प्रत्येक कामावर ते लक्ष ठेवत असतात आणि त्या लक्ष ठेवून त्यांना त्या कामाबाबत मार्गदर्शनही करत असतात की का की त्यांना असं वाटत असतं की आपल्यापेक्षा आपला जोडीदार हा आपल्यापेक्षा एक पाऊल पुढे असावा आणि पुढे असल्यामुळे ते त्याला मार्गदर्शन नेहमी करत असतात. त्याचप्रमाणे बघा की मेष राशीच्या स्त्रियांचा स्वभाव हा अतिशय चांगला असतो, मन मिळवू असतो. ते इतरांना समजून घेतात आणि आपलंही म्हणणं समोरच्याला स्पष्टपणे आणि न घाबरता, न डगमगता सांगत असतात. त्याचप्रमाणे बघा की मेष राशीच्या ज्या स्त्रिया असतात त्यांना स्वच्छता, टापटीपणा फार आवडतो. त्या घरातील काम करत असताना किंवा नोकरीमध्ये सुद्धा काम करत असताना त्यांना स्वच्छता फार आवडत असते. ते कुठलेही काम अस्वच्छतेने करत नाही. त्यांचा हा एक वेगळाच गुण असतो की त्यांची स्वच्छता फार असते. राशीच्या स्त्रिया आहेत की त्यांना थोडासा पित्ताचा त्रास सुद्धा जाणवत असतो. त्याचप्रमाणे बघा की स्वयंपाकघरात किंवा घरातले काम करत असताना त्यांना भाजणे, कापणे किंवा लागणे ह्या गोष्टी त्यांच्याबाबत घडत असतात. त्याचप्रमाणे बघा की मेष राशीच्या व्यक्ती ह्या जरी घरकाम करत असल्या, म्हणजेच काय की हाऊसवाईफ असल्या तरी त्यांना त्यांच्या करिअरकडे सुद्धा त्या लक्ष देत असतात. त्यांना असं वाटत असतं की आपण घरकाम म्हणजेच करण्याबरोबरच आपण नोकरी सुद्धा करावी आणि त्यांना त्याच्यात उत्साह असतो आणि ते कुठलेही काम करण्यात अतिशय उत्साही असतात. मेष राशीच्या स्त्रिया ह्या अतिशय हुशार असतात आणि प्रामाणिक सुद्धा फार असतात. त्यांच्यामध्ये प्रामाणिकपणा असतो. तसेच ते कुठलेही काम करताना सत्यपणे आणि चांगल्या कर्मानेच ते करत असतात. बघा मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.